हॅलो.
हा हॅलो.
अरे काय झालं महाराज, उचलून नेलं म्हणे तुम्हाला
हा
पोलीस गाडीवर फटके मारतील ना तुझे, आता तुला नेलं ना उचलून. हॅलो.
हा तू बोल बोल.
अरे तर का तुला आणलं म्हणे तुला पोलिसांनी, आता उचलून नेलं सागर बंगल्याजवळून. हॅलो हॅलो.
हा
अहो अजय बारस्कर साहेब, सध्या बसेस जरूरत नव्हती ना उपोषणाला.
ए तू नको सांगू मला.
अरे पण अरे ऐक ना, तुला कळतं का? अरे जरांगे पाटील आपलं बसेल ना.
ए
हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो काय करतो ते ठेवून.
अरे आपण मराठा आहे, असं नका करू, मराठी आवडत तुम्ही.
मी मग तू ना तू
हॅलो.
मी बोललो ते करून दाखवलं.
अरे मराठीची अवलाद आहे का तू?
तुझा नेता आहे ना, तुझा नेता.
तुझा बाप आहे तो,
हा
तुझा बाप आहे तो जरांगे पाटील.
तुझा असन जरा.
तुझ्या
ए शिव्या नको देऊ. ए कुत्र्या दे ठेवून फोन.
काय झाल्या? ए भाडं खाऊ भाड्या, ए दलाल दलाल बायाचा दलाल भाड्या, ए बलात्कारी मायच्या घाल्या तुझ्या मायला भाड खाऊ तुझ्या काय बात तुला माहिती.
रम्या एवढं तुला ऐकलं, एवढं शिकवलंय.
धमक्या सुरू झाल्या आणि ह्या धमक्या थांबायचं नावच नाही. आणि मी कोणत्याही या जरांगे घातली नाही आणि उद्याही घालणार नाही. मी निर्भय माणूस आहे, मी वारकरी माणूस आहे आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत सत्य सांगणार. तुमचं काय म्हणणं आहे? मी तर त्याची रीतसर पोलीस कंप्लेंट, ते सगळ्या धमका ते काय असेल पेपर मी केलेली आहे. आता ही धमकी, अरे मी म्हणलं माझ्या प्रश्नाची उत्तर द्या, तलवारीने मारून टाकू आणि नाही तर मराठा ही जात लावणार नाही. मी भेट नाही. आणि मराठी आहेत ना, पाठीमागून वार करीत नाही, त्यांनी पाठीमागचा शब्द दिलाय. मराठी छातीवर वार करतात आणि मी पण वाघासारखा येतो मराठवाड्यामध्ये आणि वारच करून दाखवा. पण माझी एक विनंती आहे, काळं फासायचं, काळा रंग लावायचा, याच्यात काय लय मोठं तुमचं हे नाहीये. आणि मूळचा काळा रंग आमच्या पांडुरंगाचा आहे. काळा सावळा देव आमचा विठ्ठल आहे. काळ्या रंगाचा आम्हाला अभिमान आहे. काळा लावणं म्हणजे काय लय भूषण आहे, लय मर्दानकी अशी काय नाही. काळा बुक्काच आम्ही लावतो. जर हिंमत असन, जर धारिष्ट असन तर प्रश्नांची उत्तर द्या, प्रश्नापासून पळू नका. माझं आता सगळ्या जरांगेंच्या समर्थकांना एक आव्हान आहे की गरजवंत मराठ्यांचा लढा या नावानं सुरू झालेली लढाई आता राहिलेली नाही. तुमचा प्राधान्यक्रम बदललेला आहे. कोणाला तरी निवडून आणायचं आणि कोणाला तरी पाडायचं, ह्या प्राधान्यक्रमावर तुमची लढाई आलेली आहे. आणि याबाबत सत्य सांगण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे. मराठवाड्यात ओपन त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी मराठा समाजाच्या कल्याणासाठी, हितासाठी मी उपोषण करणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस जे धमकी देणारे लोक येतं त्यांना एक सांगतो की मी खरं मांडलं, तुम्ही समोर येऊन माझ्या प्रश्नांची उत्तर द्या. तुम्ही खोटं बोललात. 1.5 कोटी कुणबी प्रमाणपत्र वाटप केले, प्रत्यक्षात मराठवाड्यामध्ये 1,137,000च एवढेच प्रमाणपत्र वाटप केलेली सरकारी नोंद आहे. किती लोकांचं कल्याण झालं हे तुम्ही जाहीर करा. कोणती मुलगी जी आमची तरुणी आहे, विद्यार्थिनी आहे, ती परीक्षेला बसली होती, तिची 21वी रँक आली, ती मंडळ अधिकारी नायब तहसीलदार झाली आणि ती मुली त्या आमच्या भगिनीला कुणबीचा दाखला तुमच्या आंदोलनामुळे सापडला आणि ती डायरेक्ट IAS झाली. जाहीर करा. हे सगळे उत्तर तुम्ही जरांगेंच्या समर्थकांना, माझं तर जरांगे पाटलांनाही आव्हान आहे की तुमचे जे कोण दोन लोक आहेत ना, जे अभ्यासक आहेत, जे तज्ज्ञ आहेत, त्यांची नावं तुम्ही जाहीर करा. मला तुमचं म्हणणं आहे ना बारस्कर महाराजांनी बोलू नये, तर तुम्ही तुमचे दोन अधिकृत माणसं, मी संभाजीनगरला येतो, तिथं बसू आपण, ओपन चर्चा करू, लाईव्ह चर्चा करू, तुम्ही नावं जाहीर करा, आमचा हा वकील, हा आमचा अभ्यासक येणार आणि आम्ही त्या बारस्कर महाराजांशी चर्चा करू. आणि मी जर चुकलो असेल ना, तुम्ही म्हणता तर काय आज
प्रश्न उपस्थित केले, आक्षेप घेतले, मला त्याचं उत्तर होतं, परंतु आक्षेप घेतले त्याबद्दल काहीच नाही, त्याचं एक उत्तर नाही. आणि माझ्यावर बलात्कारासारखा, विनयभंगासारखा, 300 कोटीची संपत्ती जमावल्यासारखा आणि सरकारकडून 40 लाख रुपये घेतल्याचे एवढे गंभीर आरोप झाले. मी म्हटलं पुरावा द्या, एकही पुरावा दिला नाही. आणि मी जर घेतले असतील, मी जर कोण्या माऊलीवर बलात्कार केला असेल, विनयभंग केला असेल, 300 कोटी जमवले असतील, तर मी नार्को अनालिसिस, लाय डिटेक्टर आणि ब्रेन मॅपिंग या तीनही टेस्ट या समाज माध्यमांच्या समोर देण्यास तयार आहे. अशी भूमिका मी स्पष्ट केली. या भूमिकेचंही कुणाला खंडन करता आलं नाही. काल पत्रकार परिषद घेण्याचं दुसरं कारण, सगळ्या ते आपण सगळा हा त्याला तमाशाच म्हणूया. आपण काय म्हणता माध्यम मला माहीत नाही, पण विवेकी माणसं कालचा जो झाला गेला प्रकार आहे त्याला 100% तमाशा म्हणतील. राजकीय नेतृत्वाची अपरिपक्वता कालच्या सगळ्या प्रकारातून या समाजाच्या, या देशाच्या समोर आली. नेतृत्व कसं असावं याचं भान, विवेक, संयम, आतताईपणा, विचार न करता निर्णय घेणे, या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या समाजाने पाहिल्या. आपण 1.5 कोटी लोकांचं नेतृत्व करता असं म्हणता, पण काहीही त्याच्यामध्ये दिसलं नाही. आणि त्यांनी हे स्वतः कबूल केलं, काल कबूल केलं की माझ्याकडून आडमुठेपणा झाला. त्यांचे शब्द आहे स्वतःचे, आडदांडपणा झाला, कबूल केलं त्यांनी. अनेक गोष्टी मी जे आरोप केले त्यांच्यावर त्यांनी कबूल केले. मग आम्ही तुम्हाला काय इंग्रजीत सांगत होतो का आधी? तुमचा हेकेखोरपणा आहे, तुमचा आतताईपणा आहे, कबूल केलं त्यांनी. आणि काय म्हटले, मी विचार करून निर्णय घेतो. मग आम्ही काय कोणत्या पंजाबी भाषेत सांगत होतो का विचार करून निर्णय घ्या? ते विचारच करत नव्हते, हे काय खोनपणा करत होते. आणि हेच मी त्यांना वारंवार सांगत होतो, हे थांबवा. आणि काल कोटीची सभा असणारा समाज 200 लोकांवर आला आणि घेतलेला निर्णय परत येण्याची नामुष्की आपल्या सगळ्या. आणि म्हणून तुमच्यावर आज, याच्या आधी तुमच्यावर एकही नेता टीका करत नव्हता. आज कालपासून तुमच्यावर प्रचंड टीका व्हायला लागली. प्रसाद लाडांसारखे त्यांनी तुम्हाला नटसम्राट म्हणून टीका केली. नटसम्राट कुणाला म्हणतात? नटरंग पिक्चर पाहिला असेल आपण, लक्षात येईल. हा तुमचा अपमान नाही, तुमच्या पाठीमागे असणाऱ्या समाजाचा अपमान आहे. तुमच्यामुळे मराठा समाजाला इतकी खालच्या दर्जाची वागणूक मिळायला लागली.
अरे मी म्हणलं माझ्या प्रश्नाची उत्तर द्या, तलवारीने मारून टाकू आणि नाही तर मराठा ही जात लावणार नाही. मी भेट नाही. आणि मराठी आहेत ना, पाठीमागून वार करीत नाही, त्यांनी पाठीमागचा शब्द दिलाय. मराठी छातीवर वार करतात आणि मी पण वाघासारखं येतो मराठवाड्यामध्ये आणि वारच करून दाखवा. पण माझी एक विनंती आहे, काळं फासायचं, काळा रंग लावायचा, याच्यात काय लय मोठं तुमचं हे नाहीये. आणि मूळचा काळा रंग आमच्या पांडुरंगाचा आहे. काळा सावळा देव आमचा विठ्ठल आहे. काळ्या रंगाचा आम्हाला अभिमान आहे. काळा लावणं म्हणजे काय लय भूषण आहे, लय मर्दानकी अशी काय नाही. काळा बुक्काच आम्ही लावतो. जर हिंमत असन, जर धारिष्ट असन तर प्रश्नांची उत्तर द्या, प्रश्नापासून पळू नका. माझं आता सगळ्या जरांगेंच्या समर्थकांना एक आव्हान आहे की गरजवंत मराठ्यांचा लढा या नावानं सुरू झालेली लढाई आता राहिलेली नाही. तुमचा प्राधान्यक्रम बदललेला आहे. कोणाला तरी निवडून आणायचं आणि कोणाला तरी पाडायचं, ह्या प्राधान्यक्रमावर तुमची लढाई आलेली आहे. आणि याबाबत सत्य सांगण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे.